दिवाळीमध्ये घराची शोभा वाढवण्यासाठी घराला सजवलं जातं, लाइटिंग्स लावले जातात, आकाशकंदील लावले जातात आणि त्याचप्रमाणे घरापुढे म्हणजेच मुख्य दारापुढे काढली जाते ती म्हणजे सुंदर आणि कलरफुल अशी रांगोळी. आणि या रांगोळीमध्ये सुद्धा यावर्षी आपण बघितले तर अनेक प्रकार आहेत. पहिले आपण ट्रेडिशनल रांगोळी बघायचो ते म्हणजे हाताने रांगोळी काढण्यात येत होते, पण आता मात्र खूप सारे साचे आणि नवनवीन जे इक्विपमेंट्स असतात रांगोळी काढण्याचे ते मार्केटमध्ये आलेले आहेत. सध्या मी तुम्हाला घेऊन आलेले आहे nagpurच्या कोराडी परिसरामध्ये आणि कोराडी परिसरातील रांगोळीचं खूप जास्त महत्त्व आहे. देवीचं मंदिर आहे इथे आणि येथील जे रांगोळी आहे ते आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे ठेवण्यात येतं आणि होलसेलच्या दराने इथे जी रांगोळी आहे ती विकल्या जातं आणि खूप मोठे मोठे दुकानं असतात या परिसरामध्ये. एवढंच नव्हे तर nagpurहून लोक इथे येतात, कोराडी भागात येतात आणि या परिसरातून रांगोळ्या ज्या आहेत त्या अनेक पायल्या ज्या असतात म्हणजे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या क्वांटिटीमध्ये इथून घेऊन जातात. तर हा एक मोठा जो कोराडीचा बिझनेस आहे हा रांगोळीचा, तो खरोखरच खूप जास्त इथे या लोकांसाठी महत्त्वाचा आहे आणि दूरदूरून लोक इथे घ्यायला येत असतात. जर का आपण इथे बघितलं तर हे जे नवीन यंदाचे साचे आहेत रांगोळी काढण्याचे ते आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. अनेक कलर्समध्ये आहेत आणि अनेक व्हेरायटीज आहेत, अनेक डिझाईन्स आहेत या साच्यांमध्ये. खूप इझी पडतं हे जर का आपण या साच्यांद्वारा जर का रांगोळी काढली तर. हाताने रांगोळी काढणं जरा कठीण असतं. सध्या कोणा लोकांना जर का जमत नसलं तर या साच्यांद्वारे रांगोळी काढणं खूप इझी आहे. तर हे एक छोटीशी इथे एक बॉक्स आहे आणि या बॉक्समध्ये रांगोळी टाकून जर का हे लक्ष्मींचं पावलं काढले तरी मध्ये स्वस्तिक सुद्धा इथे दिसतोय. त्यामुळे अतिशय हे नवीन ट्रेंड आणि नवीन आयडियाजचं युनिक असे हे कन्सेप्ट आजकाल मार्केटमध्ये बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे ही रोलिंग एक बघायला मिळत आहे, रोलिंग किट आहे हे आणि याच्यामध्ये सुद्धा रांगोळी आत टाकून इथे पूर्ण रांगोळीची डिझाईन करण्यात आलेली आहे आणि याला केवळ फक्त असं रोल करावं लागतं आणि अशा रोल करण्यामध्येच यातून रांगोळी बाहेर पडते आणि एक सुंदर डिझाईन सुद्धा तयार होते. हे बघा, इथे मी दाखवते की हे लक्ष्मींचं पावलं हे सगळे जुने तर आहेत पण आजकाल नवीन ट्रेंड्स आहे सगळं निघालेलं आहे. त्याच पद्धतीने इथं बघितलं तर शुभ लाभ लिहिलेला एक छोटासा साचा इथे बघायला मिळतोय. त्याच पद्धतीने रांगोळींची पुस्तक सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते कारण त्यात अनेक डिझाईन्स असतात आणि त्यामुळे रांगोळींची पुस्तक सुद्धा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात इथे विकण्यात ठेवण्यात येत असते. कारण ज्यांना रांगोळी स्वतःहून काढता येत नाही किंवा साच्यांनी काढायची नसेल तर डायरेक्ट पुस्तकातून बघून सुद्धा रांगोळी काढता येते, असं युनिक कन्सेप्ट आहे. एवढंच नाही तर ज्यांना रांगोळी असं हाताने काढायची नाही आहे तर ते डायरेक्ट स्टिकर रांगोळी म्हणजे टॅटू रांगोळी याला म्हणतात, ही सुद्धा दारापुढे लावू शकतो किंवा असं दरवाजाला किंवा अनेक जो ग्राउंड असतो तिथे आपण लावू शकतो. हे बघा, हे दाखवते मी, हे एक टॅटू किंवा स्टिकर रांगोळी याला म्हटलं जातं. महिलांमध्ये उत्सुकता आहे की कधी कधी तर हे नवीन नवीन रंग जे असतात, चटक रंग असतात, ते त्यांची शॉपिंग करणार, खरेदी करणार आणि कधी कधी ते आपल्या दारापुढे या रांगोळ्या काढणार. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहिते सह सुरभी शिरपूरकर, IBN Lokmat, Nagpur.